विजेच्या धक्क्याने पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना जळगाव जिल्ह्यात एरंडोल तालुक्यामधील वारखेडी गावात घडली आहे वरखेडी गावातील एका शेतकऱ्याने आपल्या शेतात वन्यजीवांच्यापासून संरक्षण करण्यासाठी शेताच्या भोवती तारेची कुंपण घालून त्यात वीज प्रवाह सोडला होता हा वीज प्रवाह या मजुरांच्या लक्षात न आल्याने त्या वीज तारेच्या कुंपणाच्या धक्क्याने हे पाच जण मयत झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे एकाच कुटुंबातील दोन महिला एक पुरुष आणि दोन लहान मुलांचा यामध्ये समावेश आहे सर काय सांगणार एरंडोल तालुक्यातील वरखेडे येथे विजेचा धक्का लागल्याने पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे काय सांगाल आज सकाळी एरंडोल पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन मिळालं की वरखेडी गावाजवळ एका शेता शेतामध्ये पाच माणसाचं मृत्यू बॉडी सापडलेलं आहे असं फोन आला होता मग त्या जागावर आपलं पोलीस स्टेशनचं टीम तिथं गेल्यानंतर पूर्ण तपासणी केलं तपासणी केल्यानंतर तिथं वैर्स काढलेलं वैर्स दिसणं दिसून आलेलं आहे मग त्याच्या अनुषंगाने जे संबंधित ओनरला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणल्या होत्या आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी असं सांगण्यात आलं की म्हणजे त्यांनी जे जानवरापासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वायर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या मग आपला अंदाज असा आहे की ते वीज लावून विजाचा जग धक्का लागून की पाच लोकांचा माहीत झालेला आहे असा अंदाज आहे ही सर्व लोक पाचही लोक राहणारे मध्य प्रदेश आहे इथं काम करायला आले होते सर एकाच कुटुंबातील नाविका अशी काही माहिती मिळते का एकाच कुटुंबातील लोक आहे एक साधारणत साठ वर्षाचं महिला आहे दोन लोक म्हणजे एक पुरुष आणि एक महिला वयोगट अंदाजा तीस आणि एक मुलं आणि एक मुलगी अंदाजा दहा ते पंधरा वर्ष शेतात काम करत असताना ते शेताचं काम करणार आहे ते शेतात नाही आहे दुसऱ्या गावाच्या शेतामध्ये काम करत होते जो विद्युत प्रवाह करण्यावर जो शेतमाल होता त्याला काही या संदर्भात ते ताब्यात वगैरे घेण्यात आला त्यांना ताब्यात घेतलेलं आहे पोलिस पोलीस स्टेशनमध्ये आहे त्यांना आम्ही सदोष मनुष्यबलाचा गुन्हा दाखल करणार आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक देखील करणार आहे